अक्षय तृतीया स्पेशल आज आपण ना आमरस पुरी थाळी बनवणार आहे. आणि आमरस पुरी थाळी बनवताना जर आपण योग्य पद्धतीने बनवली नाही थाळी तर ही थाळी आपल्याला ना कमी वेळामध्ये बनवता येते, तशीच आपल्याला ही झटपट अशी तयार करता येते. आणि ही थाळी तयार करण्यासाठी तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. ताटामध्ये ठेवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पुरीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि पुरीचं पीठ मळण्यासाठी इथं आपण परातीमध्ये पाणी, चवीनुसार आपण मीठ घालून घेतलेलं आहे. 2 चमचे एवढा आपण बारीक असा रवाही घालून घेतलेला आहे. 2 चमचे एवढा आपल्याला तेल घालायचं आहे, त्यामुळे पुरी एकदम मऊसूत अशी तयार होते. आणि 2 चमचे एवढा आपण बेसन घालून घेणार आहे, त्यामुळे पुरीला छान असा कलरही येतो. आता आपण इथं बघा गव्हाचं पीठ ना चाळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे आणि पुरीचं पीठ मळताना ना आपल्याला असं घट्ट असं पीठ मळायचं आहे, तरच पुरी ना तेलामध्ये गेल्यानंतर ना चांगली फुगल्या जाते. त्याच्यामुळे इथं आपण पुरीसाठी जे पीठ मळलेलं आहे ना ते घट्ट असं मळलेलं आहे. असं घट्ट मळायचं आहे. त्याच्यावरती एक झाकण ठेवून अर्धा तास कणिक आपल्याला भिजायला ठेवायची आहे. आता ना आपण इकडं भात आणि वरणाचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी ना मी इथं तूर डाळ आणि मूग डाळ धुवून घेतलेली आहे आणि इंद्रायणी तांदूळ पण आपण धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना चांगलं पाणी घालून घ्यायचं आहे. आता भात शिजवण्यासाठी पण आपल्याला भरपूर असं टोपामध्ये पाणी घालून आता डाळीमध्ये आपल्याला एक टोमॅटो चिरून टाकायचा आहे आणि आपण ना तांदळामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तसंच आपल्याला डाळीमध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बघा आपण असं तूप घालून घेणार आहे, त्यामुळे डाळ ही चांगली शिजली जाते आणि इंद्रायणी तांदूळ ही मऊसूत असा शिजल्या जातो ना, त्याच्यामुळे मी थोडं थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आता इकडं आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना पहिला टोप आपण भाताचा लावून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आपल्याला डाळीचा टोप लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती ना एक आपल्याला प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण बटाटाही शिजवून घेणार आहे. म्हणजे आपण पिवळा बटाटाही बनवतोय, त्याच्यामुळे आपण इथं कुकरलाच बटाटाही लावून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे आणि कुकरच्या आपल्याला ना 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डाळ भात 4 शिट्ट्यामध्ये ना शिजला जातो, त्यामुळे इथं आपण कुकरच्या 4 शिट्ट्या घेणार आहे. आमरस पण आपण आता तयार करून घेणार आहे. त्यासाठी ना इथं आपण अर्धा डझन ना देवगड हापूस आंबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण एक बर्फाचा खडा टाकून घेणार आहे. असा एक आपल्याला बर्फाचा खडा टाकून अर्धा तास ना आंबे आपल्याला थंड पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे आंबे पण थंड होतात आणि आंब्यातली उष्णताही कमी होते.
आणि थंड झाल्यामुळे आंबा कडक होतो आणि साल पण आपल्याला सहज काढता येते, त्याच्यामुळे आपण जो रुचकाचा भाग आहे ना तो काढून घेतलेला आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून आता आपण ह्याची ना आंब्याची साल काढून घेऊया. आणि साल बघा सहज निघले जाते, कारण आंबा ना थंड झाल्यामुळे तो कडक होतो आणि साल काढायला आपल्याला सोपी जाते. इथं आपण सर्व आंब्याच्या ना साली अशा काढून घेणार आहे. इथं सर्व साली काढून घेतल्यानंतर आता आपण ना एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यावरती चाळण ठेवून चाळणीमध्ये आपण आंबा ना मॅश करून घेणार आहे. असं चाळणीमध्ये आंबा मॅश करून घेतला ना तर रस चवीलाही छान लागतो आणि नॅचरल पद्धतीने रस बनवलेला ना रस जास्त वेळ टिकतो, त्याच्यामुळे आपण ना इथं नॅचरल पद्धतीने रस तयार करून घेतलेला आहे. आणि जो चाळणीला आहे ना तो असा आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पुरणाची चाळण किंवा पिठाची चाळण असेल ना त्यांनीसुद्धा तुम्ही हा रस तयार करून घेऊ शकता. एकदम सोप्या पद्धतीने हा रस तयार होतो. आणि नंतर बघा जो सालीला आणि कुईला थोडासा गाभा राहिला होता ना त्याच्यामध्ये पण पाणी घालून ना तोही आपण ना साली आणि कुईना पिळून घेतलेली आहे आणि रस तयार करून घेतलेला आहे. तयार केलेला रस इथं आपण चाळणीमध्ये घालून ना तोही गाळून घेतलेला आहे. इथं रसही तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. मापाने आपण एक माप तर वाटीने अर्धी वाटी एवढी साखर घालून रसामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे रस पण चवीला लागतो, तसाच रस जास्त वेळ टिकतो, त्याच्यामुळे आपल्याला रसामध्ये मीठ घालायचं आहे. इथं ताटामध्ये वाढण्यासाठी रसही तयार झालेला आहे. अर्धा तास एवढा कुकर आपण थंड करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतरच आपण उघडलेला आहे. बटाटा आपण इथं बघा चाकूने चेक करतोय तर बटाटा शिजलेला आहे. पहिल्यांदा आपण बटाट्याची प्लेट काढून घेतलेली आहे. डाळ ही चांगली शिजलेली आहे. भात पण बघा मऊसूत असा शिजलेला आहे. आता आपण ना पहिल्यांदा ना बटाट्याच्या सगळ्या सालींना काढून घेणार आहे. बटाट्याच्या साली काढल्यानंतर आता आपल्याला बटाटा चिरून घ्यायचा आहे. आता चाकूनी चिरताना ना जास्त मोठाही नाही चिरायचा आणि जास्त बारीकही नाही चिरायचा आपल्याला पिवळा बटाटा करताना. असा बघा मीडियममध्ये आपण इथं सगळा बटाटा चिरून घेतलेला आहे. आणि बटाट्यासाठी जे वाटण लागतंय ना त्याच्यामध्ये ना मी हिरवी मिरची, लसूण, मीठ, कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून ना आपल्याला त्याचं एक जाडसर असं इथं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये इथं आपण बघा तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता नंतर कोथिंबीर आपण थोडीशी घालून घेतलेली आहे.
आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. हिंगही आपण घालून घेतलेला आहे. हिंग पोटासाठी चांगला असतो ना, त्याच्यामुळे आपण हिंग घालून त्याच्यामध्ये आपण जाडसर केलेलं वाटण घालून वाटण चांगलं परतून घेणार आहे. आता इथं बघा आपण थोडासा ओवा घातलेला आहे. ओवा घातला ना पिवळा बटाटा चवीला खूप छान लागतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये ओवा घालून नंतर एक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटानंतर मग आपण त्याच्यामध्ये बटाटा घालून घेतलेला आहे. बटाटा आता आपल्याला ना चांगला वाटणामध्ये परतून घ्यायचा आहे. वाटण लागेपर्यंत आपण बटाटा चांगला परतून घेतला आणि नंतर मग त्याच्यावरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथं आपला पिवळा बटाटा तयार झालेला आहे आणि बटाट्याला आणखी चव येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये ना थोडीशी साखर घालून घेणार आहे, त्यामुळे ना बटाट्याला एक छान अशी चव येते. आता इथं ताटामध्ये वाढण्यासाठी बटाटाही तयार झालेला आहे. वरणाला ना आता आपण फोडणी देऊन घेणार आहे ना, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्याला चमच्याने ना सगळी डाळ मॅश करून घ्यायची आहे. अशी मॅश करून घ्यायची आणि एका पातेल्यामध्ये आपल्याला डाळीमध्ये घालण्यासाठी ना गरम पाणी करून घ्यायचं आहे. असं पाणी गरम करून घेतलं ना तर वरण चवीला छान लागतं, त्याच्यामुळे आपण डाळीमध्ये घालण्यासाठी पाणीही गरम करून घेतलेलं आहे. त्याच पातेल्यामध्ये आपण तेल गरम करून घेतलं आणि गरम तेलामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण थोडासा फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण एक चिरलेलं टोमॅटोही घालून घेतलेला आहे आणि आपल्याला मोहरी घालून मोहरी थोडीशी आपल्याला तेलामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेतलेलं आहे आणि कढीपत्ताही घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे ना वरणाला एक छान असा कढीपत्त्याचा फ्लेवर बसतो आणि वरण चवीला आणखी छान लागतं. त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घालून कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. कोथिंबीर ही चांगली आपण परतून घेतलेली आहे तेलामध्ये. नंतर मग त्याच्यामध्ये जी आपण डाळ मिक्स करून घेतली ना ती डाळ घालून त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला फुल गॅसवरती ना वरण उकळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण चवीनुसार मीठ घातलं होतं, थोडंसं कमी मीठ होतं ना तेवढंच मी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि इकडं वरणाला आपण एक चांगली उकळी येऊ देणार आहे. वरण चांगलं उकळलं ना तर वरण चवीलाही छान लागतं. आता इकडं आपलं वरणही तयार झालेलं आहे. मटर पनीरच्या भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे ना, त्यासाठी मी कुकरमध्ये लसूण, टोमॅटो, कांदा, विलायची, 5-6 काजू घालून घेतलेले आहेत. आपल्याला 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून ना थोडंसं पाणी घालणार आहे आणि आपल्याला ना कुकरच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर आपल्याला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर जे आपण टोमॅटो, कांदा शिजवून घेतलेला आहे ना तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि आपण त्याचं ना वाटण तयार करून घेणार आहे. आता आपल्याला वाटण तयार करून घेताना एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे मटर पनीरच्या भाजीसाठी.
आता आपण इकडं गॅसवरती भाजी तयार करण्यासाठी पातेलंही ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की नंतर मग त्याच्यामध्ये ना आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. म्हणजे पनीर आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेतोय ना, त्याच्यामुळे आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, कसुरी मेथी आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पनीर घालून घेतलेलं आहे. पनीर आपल्याला तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. असं थोडंसं पनीर परतून घेतलं ना भाजीमध्ये खातानाही छान लागतं, त्याच्यामुळे आपण परतून घेतलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पनीर इथं परतून झालेलं आहे. परतून झालेलं पनीर एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलं. त्याच पातेलामध्ये आणखी थोडंसं तेल घातलेलं आहे. ते तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे आणि वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजून घ्यायचं म्हणजे वाटणाचा जो कच्चा वास असतो ना तो निघून जाण्यासाठी आपल्याला वाटण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये वाटण काढलं होतं ना त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून तेही पाणी घालून घेतलेलं आहे. घरचा मसाला पण थोडासा घालून घेतलेला आहे, तोही मसाल्यामध्ये आपण चांगला परतून घेणार आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून ना गॅसची फ्लेम आपल्याला फुल करायची आहे आणि फुल फ्लेमवरती ना आपल्याला वाटण बघा असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वाटणाला बघा असं थोडंसं तेल सुटलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण जे पनीर परतून घेतलं होतं ना ते पनीर आता वाटणामध्ये घालून ना वाटणामध्ये पनीर मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरवा वाटाणा घालून हिरवा वाटाणा पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ना दूध वतून घेणार आहे. असं अर्धी वाटी एवढं दूध घालायचं, म्हणजे मटर पनीरची भाजी ना चवीला खूप छान लागते, पण फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी, कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजी शिजल्यानंतर मगच आपल्याला ना त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण दूध घातल्यामुळे मीठ आधी नाही घालायचं, मीठ शेवटलाच घालून घ्यायचं आहे. भाजीमध्ये तयार झालेली आहे इथं मटर पनीरची भाजी, बघू शकता. ताटामध्ये वाढण्यासाठी आपली पनीरची भाजी ही तयार झालेली आहे. आता आपण ना पुऱ्याही तयार करून घेणार आहे आणि पुऱ्या तयार करायच्या आधी आपल्याला ना कणकेवरती थोडंसं असं तेल टाकून ना कणिक थोडीशी मळून घेणार आहे.
अशी थोडीशी कणिक मळून घ्यायची, म्हणजे कणिक पण मऊसूत अशी राहते ना, त्यामुळे आपण थोडीशी कणिक मळून आता इथं बघा आपण छोटे छोटे ना गोळे तयार करून घेणार आहे. असे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आज आपण ना पुऱ्या लाटूनच घेणार आहे, त्यामुळे इथं मी छोटे छोटे असे पुऱ्यांचे गोळे तयार करून घेतलेले आहे. आणि आपण परातीमध्ये थोडंसं पीठ घेतलेलं आहे. कणकेचा गोळा पिठामध्ये घोळवून ना इथं आपण लाटण्यासाठी घेतलेला आहे. आणि लाटताना ना पुरी आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटायची आहे. आपण थोडंसं जर बेलनं प्रेस करून लाटलं ना तर पुरी ना तेलामध्ये चपटी होते आणि हलक्या हाताने लाटली तर तेलामध्ये गेल्यानंतर ती चांगली टम्म अशी फुगून येते. त्याच्यामुळे इथं बघा आपण हलक्या हाताने पुरी लाटून घेतलेली आहे. अशाच आपण ना सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे. ताटामध्ये मी इथं 5 ते 6 पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ना तळून घेऊया. त्यासाठी ना गॅसवरती आपण ना इकडं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला ना कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तेलामध्ये ना इथं आता आपण पापड आणि कुरड्या तळून घेणार आहे. पहिल्यांदा बघा मी एक इथं पापड घेतलेला आहे तळून आणि त्याच तेलामध्ये आपण कुरडीही तळून घेणार आहे. कुरडीचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे. कुरडी पण बघू शकता एकदम पांढरी शुभ्र अशी आपली तयार झालेली आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला ना पुरी घालायची आहे. पुरी बघा तेलामध्ये तळताना ना झाऱ्यानी थोडासा झाऱ्याखाली प्रेस करायचा आहे. असा थोडासा झाऱ्या जर तुम्ही खाली प्रेस केला ना तर तेलामध्ये बघा पुरी अशी टम्म फुगल्या जाते. टम्म फुगलेली पुरी आता आपण ना पलटून घेतलेली आहे. आपल्याला दुसऱ्या साईडनी पण पुरी चांगली तळून घ्यायची आहे. आणि बघा इथं आपण तळलेली पुरी ना काढून घेतलेली आहे. बघू शकता एकदम छान अशी फुगलेली आहे. नंतर बघा दुसरी सुद्धा पुरी आपण तेलामध्ये टाकलेली आहे. ही पण पुरी आपण अशी बघा झाऱ्याने थोडीशी खाली प्रेस करून घेतल्यामुळे ना चांगली टम्म फुगलेली आहे आणि छान अशा पुऱ्याही तयार होतात. आता दुसरी ही पुरी आपण इथं काढून घेऊया. ताटामध्ये आपण पहिला पदार्थ घेतो तो म्हणजे गोडाचा. आपण इथं आमरस घेतलेला आहे. नंतर आपण पनीरची भाजी घेतलेली आहे आणि ताटामध्ये कडेला आपण थोडासा इथं पिवळा बटाटा केला होता ना तो घेतलेला आहे. इंद्रायणी भात आणि इंद्रायणी भातावरती इथं मस्त असं तयार केलेलं वरण घालून घेतलेलं आहे. आणि इथं आपण कुरडी जी तळून घेतली होती ना तीही ठेवलेली आहे ताटामध्ये कडेला, त्याच्यावरती पापड आणि टम्म फुगलेल्या पुऱ्याही घालून घेतलेल्या आहे. आमरस थाळी आपली तयार झालेली आहे. अक्षय तृतीयाला तुम्ही अशी आमरस थाळी तयार करून खाऊ शकता. एकदम कमी वेळामध्ये होते आणि पोट भरून असं आपलं जेवणही होतं. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.